विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दाखल एकूण 244 अर्जापैकी 107 अर्ज छाननीत अवैध झाले, तर 137 अर्ज वैध ठरले. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी दाखल 14पैकी तब्बल 8 अर्ज अवैध ठरले. आता 6 जण नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात राहिले आहेत, तर नगरसेवक पदासाठी दाखल 230पैकी 131 अर्ज रिंगणात राहिले आहेत. नगरसेवक पदांचे 99 अर्ज अवैध ठरले आहेत. निवडणूक आयोगाच्या अर्ज छाननीच्या प्रक्रियेवरच सत्ताधारी भाजपचे नेते माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर यांनी तक्रारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर विक्रमसिंह बांदल यांच्याकडे दिला. विटा नगरपालिकेसाठी सोमवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवस अखेर तब्बल 244 अर्ज दाखल झाले होते. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी 14 तर नगरसेवक पदासाठी 230 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. दोन्ही पक्षाकडून बी फॉर्म देताना अत्यंत गोपनीयता आणि शेवटच्या क्षणापर्यंत वेळ घातल्याने पक्षाच्या अधिकृत उमेदवारीचा खेळ अखेरपर्यंत रंगतदार ठरला. आज मंगळवारी येथील नगरपालिका सभागृहात प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विक्रमसिंह बांदल आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विक्रमसिंह पाटील यांच्या उपस्थितीत दाखल अर्जाची छाननी करण्यात आली. यामध्ये सुरुवातीला नगराध्यक्ष पदासाठी दाखल 14 अर्जापैकी 8 अर्ज अवैध झाले. यामध्ये प्रामुख्याने पक्षाच्या वतीने दाखल अर्जातील पर्यायी अर्जाचा समावेश होता. सर्व पक्षांचे प्रमुख अर्ज वैध ठरल्याने समर्थकांनी सुटकेचा श्वास घेतला. आता नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेचे काजल संजय म्हेत्रे, भाजपच्या प्रतिभा अविनाश चोथे आणि राष्ट्रवादीच्या रोहिणी दीपक जंगम यांचा अर्ज वैध ठरला. याशिवाय अपक्ष देवता anil babar, कोमल संजय काळे आणि दीपा अविनाश चोथे यांचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात कायम आहेत. नगरसेवक पदाचे 230 पैकी 131 वैध ठरले, तर तब्बल 99 अर्ज अवैध ठरले. यामध्ये प्रामुख्याने पक्षाच्या वतीने भरलेले पर्यायी अर्ज अवैध ठरले, तर प्रमुख अर्ज वैध ठरले. त्यामुळे प्रमुख उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात कायम राहिले आहेत.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.